देशात लोकसभेच्या निवडणुकीच्या रणांगणात अनेक उमेदवार उतरलेत. त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये म्हणजेच महाराष्ट्रातली राजधानी मुंबई, या मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये वीस तारखेला मतदान होणार आहे आणि त्या वीस तारखेला मतदान आहे म्हणून केंद्रातील काही मंत्री, भाजपचे कार्यकर्ते त्यांनी मुंबईमध्ये तळ ठोकला आहे. म्हणजे मुंबईची निवडणूक ही महत्त्वाची त्यांच्यासाठी आहे. यासाठीच अनेक नेते, केंद्रातील मंत्री हे मुंबईमध्ये येऊन आपलं प्रदर्शन करताना किंवा रोड शो करताना पाहायला भेटतात. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा पंधरा तारखेला आले होते. त्यांनी सुद्धा मुंबईच्या घाटकोपरमध्ये रोड शो केला. परंतु हा रोड शो केल्यानं मुंबईतील नागरिकांना किती त्रास झाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून पहा.
कोण वरतून कोण पडला का? कोण पडतोय? सिक्युरिटी आहे का?
तर मुंबई येथे घाटकोपरमध्ये नरेंद्र मोदी यांचा रोड शो होता आणि त्या रोड शोमुळं मुंबईच्या मेट्रो स्टेशनमध्ये चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि वैतागलेल्या चाकरमान्यांनी हा व्हिडिओ त्यांचा शेअर केला आणि आपला संताप व्यक्त केला. तर नरेंद्र मोदी पंधरा मेला मुंबईमध्ये रोड शो करत होते आणि त्या रोड शोमुळं पूर्ण हायवे म्हणजे एल बी एस मार्ग बंद करण्यात आला होता. कारण नरेंद्र मोदी यांचा रोड शो होता, यासाठीच एल बी एस मार्ग बंद करण्यात आला होता, पूर्ण नाकाबंदी करण्यात आली होती. त्याचा परिणाम मुंबईतील नागरिकांना झाला आणि त्यांनी आपला संताप व्यक्त करताना अशा प्रकारचा व्हिडिओ शेअर केला आहे. तसंच अचानक मेट्रो मार्गिका बंद करण्यात आली आणि ती मेट्रो मार्गिका बंद केल्याने ब्रिजवरती आणि प्लॅटफॉर्मवरती चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळेच अनेक नागरिकांनी आपले व्हिडिओ, आपल्या संताप हा एक्स म्हणजे ट्विटर त्याच्यावरती शेअर केले आणि आपला संतापसुद्धा व्यक्त केला. कारण एखाद्या व्यक्तीसाठी बाकी सर्वसामान्य लोकांचा त्रास किती देणं किंवा जे वर्कर आहेत, जे कामगार आहेत त्यांना जाण्यासाठी किती त्रास होतो असा संताप त्यांनी व्यक्त केला. घाटकोपर ते वर्सोवा ही मार्गिका होती. त्या मार्गिकेवर घाटकोपरला पूर्णपणे सहा वाजता ती मार्गिकेवर जो प्रवास होता तो पूर्णपणे बंद करण्यात आला असं मेट्रो वनच्या प्रशासनाकडून सांगण्यात आलं आणि बंद होतं. परंतु त्या मार्गावरती नेहमी प्रवास करणारे लोकांची संख्या पाहता त्या लोकांना प्रवासातून घरी जाण्यासाठी किंवा क-, कामावरून घरी जाण्यासाठी खूप कसरत करावी लागली, कारण त्यांना तो मार्गच बंद असल्याने रिक्षा किंवा ऑटो, परंतु रोडवर सुद्धा एवढं ट्रॉफिक होतं की लोकं घरी जाण्यासाठी कसरत करत होते. अशा प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शोमुळं, रोड शोमुळं अनेक लोकांना त्रास सहन करावा लागला. तर नरेंद्र मोदी यांच्या रोड शोमुळे एवढी सर्व गर्दी या प्लॅटफॉर्मवर जमली आणि लोकांना या सर्व गोष्टीमुळं, मोदींच्या अयोग्य नियोजनामुळे याचा त्रास लोकांना झाला. कारण ज्या पद्धतीनं लोकांची सुटण्याची, कामावरून सुटण्याची, घरी जाण्याची वेळ असते त्याच वेळी नरेंद्र मोदी यांनी आपला रोड शो घेतला होता आणि त्याच कारणाने मेट्रोवर मेट्रो स्थानकावर जाण्यासाठी कोणतीही सुविधा नव्हती, म्हणजेच मेट्रो पूर्णपणे बंद होती, ठप्प होती. त्यामुळेच लोकांना आपल्या या त्रासाला सामोरे जावं लागलं, संकटाला सामोरे जावं लागलं. कारण एका प्रधानमंत्र्याच्या अनियोजनामुळे एवढी सर्व गोष्ट घडून आली आणि लोकांनी संताप व्यक्त करण्यासाठी आपले व्हिडिओ अनेक प्लॅटफॉर्मवरती शेअर केले आणि आपला संताप व्यक्त केला. तर प्रचार करण्यासाठी प्रत्येक सामान्य नागरिकाला किंवा मुंबईकरांना अशा प्रकारचं जर वेठीस धरणं किती योग्य आहे प्रधानमंत्र्यांसाठी, असा प्रश्न मुंबईतील चाकरमान्यांकडून, मुंबईतील रहिवाशांकडून उत विचारण्यात आला. तर मागच्या वेळी सुद्धा मेट्रो दोन दहिसर अंधेरी पश्चिम तिकडे सुद्धा जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आले तेव्हा सुद्धा तिकडं दुसऱ्या मार्गिकेवरची जी जी जो मेट्रो सेवा होती ती थांबवण्यात आली, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथे येणार होते, यासाठी तेव्हासुद्धा असं करण्यात आलं होतं. मग देशाचे पंतप्रधान जे देशाची सेवा करण्यासाठी असतात की लोकांना त्रास देण्यासाठी असतात, असा प्रश्न अनेक संतप्त नागरिकांकडून, मुंबईतील रहिवाशांकडून विचारण्यात येतो. कारण नरेंद्र मोदी दोन वेळा आले तेव्हासुद्धा अशा प्रकारचं जर तुम्ही मेट्रो बंद करत असाल तर सर्वसामान्य व्यक्तीला त्याचा त्रास होतो. तुमचा शो करण्यासाठी, रोड शो करण्यासाठी, तुमची पॉवर दाखवण्या दाखवण्यासाठी तुम्ही सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे हे तुम्हीच ठरवा. कारण जोपर्यंत तुम्ही येता तोपर्यंत क काहीतरी तुम्ही नियोजन, जेव्हा लोकांचा कामावरून घरी जाण्याचा वेळ असतो तेव्हा ते नियोजन करू नका. कारण ज्यावेळी जर सर्वसामान्य व्यक्ती पाच ते सहाच्या दरम्यान आप त्यांची सुट्टी होते, तर अशाच वेळी जर तुम्ही रोड शो केला आणि रोड शो करून जर तुम्ही नाकाबंदी केली, जर वाहनं जर थांबवण्याचा प्रयत्न केला किंवा मेट्रो बंद केली तर सर्वसामान्यांना घरी जाण्यासाठी खूप त्रास होईल. म्हणूनच तुम्ही नेहमी आपला रोड शो करताना काहीतरी त्यामध्ये बदल करा, जेणेकरून सर्वसामान्यांना त्याचा त्रास होणार नाही, मुंबईकरांना त्रास होणार नाही. तर या रोड शोवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.